नमस्कार मित्रांनो, Marathi Yojana या चॅनलवरती आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण माहिती आहे. आपल्या लाडकी बहीण प्रतीक्षा करत होत्या त्या म्हणजे तिसऱ्या हप्त्याची. आता लवकर तिसरा हप्ता हा बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातील जी काही तारीख आहे ती तारीख आता फिक्स झाली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तो तुम्हाला 29 सप्टेंबर 2024 रोजी रायगड येथे कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमात तिथे तिसरा टप्पा म्हणजे जो काही तिसरा हप्ता आहे तो महिलांच्या बँक खात्यामध्ये सरकार आता जमा करणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही तिसरा हप्ता आहे तो ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल त्यांना 4500 रुपये मिळतील आणि ज्या महिलांना 3000 रुपये अगोदर मिळालेले आहेत तर त्यांना 1500 रुपये म्हणजे तिसरा हप्ता भेटेल. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतो, ज्या महिलांना एकही हप्ता भेटला नाही त्यांना 4500 रुपये मिळतील आणि ज्या महिलांना 3000 रुपये अगोदर मिळालेले आहेत तर त्यांना 1500 रुपये मिळतील. आणि हा जो हप्ता आहे तिसरा 29 सप्टेंबर 2024 रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. महत्त्वपूर्ण अशी ही माहिती होती. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की हा व्हिडिओ शेअर करा.